लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी संपूर्ण MMR क्षेत्रात विविध ठिकाणी शासकीय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणे परिवहन सेवेच्या बसेसचा वापर करण्यात आला होता. मात्र या बसेसचे तब्बल 85 लाखांचे बिल राज्य शासनाने अद्याप ठाणे परिवहन सेवेला दिले नसल्याची माहिती उघड झाली आहे. त्यामुळे आधीच तोट्यात आलेल्या TMTला राज्य शासनाच्या कार्यक्रमांमुळे आर्थिक भार सहन करावा लागला आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना, शासन आपल्या दारी, बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा अशा कार्यक्रमांचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली या ठिकाणी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी ठाणे परिवहन सेवेकडून 300 बसेस मागवण्यात आल्या होत्या. नवी मुंबई येथे उलवे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यासाठी TMTच्या 200पेक्षा अधिक बसेसचा वापर करण्यात आला होता. मुलुंड चेकनाका या परिसरात बेरोजगारांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुण बेरोजगारांना कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी 50 बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. तर बोरिवडे येथील कार्यक्रमात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या ठिकाणी देखील नागरिकांना घेऊन जाण्यासाठी TMT प्रशासनाने 250 बसेस या कार्यक्रमासाठी दिल्या होत्या. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यातही या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी TMTच्या 50 बसपेक्षा अधिक बसेस देण्यात आल्या होत्या. शासनाच्या या अशा विविध कार्यक्रमांसाठी तब्बल 800पेक्षा अधिक बसेस यांचा वापर शासनाकडून करण्यात आला असून प्रत्येक बसेसच्या मागे 10 ते 12 हजार असे एकूण 85 लाखांच्या बिलाची रक्कम राज्य शासनाकडून ठाणे परिवहन सेवेला येणे अपेक्षित होते. मात्र शासनाकडून अद्याप ही रक्कम ठाणे परिवहन सेवेकडे प्राप्त झाली नसल्याची माहिती उघड झाली आहे.